नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपण आलो या तुमच्या भेटीला आणखीन एक नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज आपण जाणून घेणार आहोत कमी खर्चामध्ये कीटकाचा जबरदस्त प्रतिबंध आणि त्याच्यावर आपण इथं कमी खर्चावर त्याचं कंट्रोल कसं करणार आहोत हे बघूया मित्रांनो. एकदम सोप्या पद्धतीनं आपण बऱ्यापैकी कीटकांचा कमी खर्चात बंदोबस्त करू शकतो मित्रांनो. उडणारी जे काही कीटक आहेत, जसे की पांढरी माशी आहे, तुडतुडा आहे, मावा आहे व अन्य कोणते थ्रिप्स हे जे कीटक आहेत ते या झाडाहून दुसऱ्या झाडावर उडतात. तर त्यासाठी आपण इथं बिना कीटकनाशकाचा आणि कमी खर्चात सुद्धा त्याचा बंदोबस्त करू शकतो. तर हे आहे मित्रांनो बंदोबस्त करण्याचं साधन, तुम्ही बघू शकता माझ्या हातात आहे ट्रॅप, येलो ट्रॅप आणि ब्लू ट्रॅप. याचा वापर करून आपण कमी खर्चामध्ये कीटकांचा जबरदस्त बंदोबस्त करू शकतो मित्रांनो. आपण याला आपल्या या प्लॉटमध्ये इन्स्टॉल करणार आहोत आणि त्यानंतर हे कशा प्रकारे इन्स्टॉल करणार आहोत तर चला बघूया. तर अशा प्रकारे आपण ट्रॅप लावून इथं बघू शकता तुम्ही, ट्रॅप जे मी आहे बसवलेले आहेत पिवळे आणि निळे. अशा प्रकारे ट्रॅप लावून तुम्ही बऱ्यापैकी कीड नियंत्रण करू शकता मित्रांनो. जे उडणारे किडे आहेत, पांढरी माशी, तुडतुडा, मावा, जे एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जातात, त्यासाठी हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. इथं असे तुम्ही ट्रॅपचं इन्स्टॉलमेंट करून घेऊ शकता आणि त्याचा रिझल्ट आपल्याला इथं दिसून राहील. लगेचच लावले मी तर बघा किडे कसे चिटकत आहेत याला. हे बेस्ट उपाय आहे कमी खर्चामध्ये किडीवर आपल्या पिकांचं संरक्षण करण्यासाठी. तर हे तुम्हाला <clears throat> जुगाड कसं वाटलं मित्रांनो? एकदम जबरदस्त आहे जुगाड, बघू शकता तुम्ही. एक पॅक लावला मी, आणखीन लावायचे आहे तर संपले, घरून आणून आपण डबल लावणार आहोत. अशा प्रकारे आपल्या प्लॉटमध्ये, भेंडीच्या प्लॉटमध्ये आपण इथं पिवळे सापळे इन्स्टॉल केलेले आहेत. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली मित्रांनो कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच आपण शेतीविषयक आणि पीकविषयी नवीन नवीन माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर सादर करतच आहोत. तर नेक्स्ट फवारणी आपण कोणती घेणार आहोत आपल्या भेंडी या पिकावर हे आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये अवश्य कळणार आहे.